साजीर रूप तुझ, आईना विलाजतो तुझ्या, तुझ्या माझ्या जोडीला, तुझ्यासाठी फिरतीच रूप तुझ पाहुनी.
Once more! Once more! Once more!
साजीर रूप तुझ, आईना विलाजतो तुझ्या, तुझ्या माझ्या जोडीला, तुझ्यासाठी फिरतीच रूप तुझ पाहुनी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जोड आहे तो एकदम जबरदस्त, एकदम मराठी लिरिक्स व्हिडिओ एडिटिंगवरती झालेला आहे. तुम्ही आत्ता पाहिलेलाच आहात मित्रांनो. तर त्यासाठी एक व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्क आहे मित्रांनो, तो आयता दिलेला आहे मित्रांनो. त्या बीटमार्कची लिंक ऐवजी मी QR code दिलेला आहे मित्रांनो. लिंकचं रूपांतर QR कोडमध्ये करून दिलेलं आहे. जर तो QR code तुम्हाला अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा बीटमार्क ओपन करायचं आहे. एकदम माहीत आहे मित्रांनो बीटमार्क, फक्त तुमचे फोटोज रिप्लेस करायचे. त्यासाठी एक पासवर्ड लागतो मित्रांनो बीटमार्कला. मी पासवर्ड दिलेला आहे, तर बोलून दाखवणार आहे मित्रांनो दोन स्टेपमध्ये पासवर्ड. तर सर्वात पहिल्यांदा इथे फोटो स्क्रोलिंग होत आहे मित्रांनो. तिथे जर तुम्हाला इमेज चेंज तुमचा लावायचा असेल त्यासाठी आपल्याला हे थोडंसं वरी स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे लिहिलेलं लिरिक्ससुद्धा भेटून जाईल. त्यानंतर ना आता इथे 3 नंबरची जी लेअर आहे, ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर ना खालचा जो इमेज दिलेला आहे त्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इथे डिलीटवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओवरती जायचे.
या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर त्याऐवजी मी माझा लोगो ॲड करून घ्यायचो. त्यानंतर ना या 3 डॉट वरती क्लिक करून फिट कंपोजिशन एरियावरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्मॉल करून घ्यायचे. तर तुमचा फोटो जो आहे तो बरोबर सेट करून घ्यायचा आहे. तर एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक करायचं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, माझा इमेज येऊन जाईल. तर याचा बॅकग्राऊंड जो आहे तो रिमूव्ह आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला साईडचं दिसणार नाही, फक्त तो लोगोच दिसणार. तर तुमचा इमेज ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे तुम्ही करून पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, 6 जे ग्रुप्स आहेत तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे मी आता सांगितलेल्या प्रकारे. तर स्टेप 1चा पासवर्ड आहे तो 00 आहे मित्रांनो, 00 स्टेप 1 पासवर्ड आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे बॅकग्राऊंडला जे इमेज दिलेले आहे तर इथे बघू शकता, हे जर तुम्हाला चेंज करायचे असेल त्यासाठी आपल्याला या सॉन्ग म्हणजे असं अशा प्रकारे इंटरफेस दिसेल तुम्हाला. इथे वर स्क्रोल करायचं आहे, इथे सॉन्ग आहे, सॉन्गच्या वरती एक इमेज आहे, याच्यावरती क्लिक करून कलर अँड फिलवरती जाऊन इथे ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी माझा लोगोच ॲड करून घेतो. त्यानंतर ना इथे 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून अशा मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून म्हणजे साईज लहान मोठी करून घ्यायची. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, हे म्हणजे कुठं हवं आहे तिथे सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे सेट केल्यानंतर ना मी जसं आहे तसं राहू देतो मित्रांनो, तर आपोआप होऊन जाईल. त्यानंतर आता काय करायचं आहे, इथे यायचं आहे वरी, म्हणजे इथे किती कुठल्या इथे 18.16च्या बीटवरती यायचं आहे. इथे थोडंसं मागे यायचं आहे. इथे जी टेक्स्टची लेअर आहे मित्रांनो, म्हणजे इमोजीची लेअर, त्या लेअरवरती क्लिक करून डिलीट करायची ती लेअर. त्यानंतर इथलीसुद्धा डिलीट करायचे, फक्त 1 नंबरची एकच ठेवायचे. तर हे डिलीट केल्यानंतर ना असं समजे डिलीट मारून टाकायचेत. तर 1 नंबरची लेअर आहे ती एकच ठेवायची. त्यानंतर ना आता काय करायचं, या लेअरला खेचून असं वरती घ्यायचं आहे. वरती घेतल्यानंतर ना एकदम वरती, त्यानंतर ना इथे किती 18.16च्या बीटला यायचं आहे, म्हणजेच कुठं आहे तर ती बीट, ओके, ही 18.16ची बीट. त्यानंतर ना आता वर घेतलेल्या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर ना हे दोन लेयर्सच्या खाली घ्यायचे. त्यानंतर या लेअरवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक करून इथे मी तुम्हाला जो ॲपल इमोजीचा जो फॉन्ट दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इझिली होऊन जाईल. जर तुमचे टेक्स्ट आहे त्याला फॉन्ट येत नसेल मित्रांनो, तर मी ॲपल इमोजी 16 iOS तो मी पिन केलेला आहे टेलिग्राम चॅनलवरती आणि हा जो मराठी फॉन्ट आहे मित्रांनो टेक्स्टचा तो देखील पिन केलेला आहे. तर याचा फॉन्ट चेंज करण्यासाठी या लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला जो दिलेला आहे मित्रांनो शर्ड 76 रेग्युलर हा फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. पिन केलेला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या लेयर्सला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे या लेअरवरती क्लिक करायचं आहे 1 नंबरच्या. त्यानंतर ना एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे सुद्धा ॲपल इमोजी 16 नाहीतर 14 तुम्हाला जे दिलेलं आहे ते पिन केलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली, सॉरी अजून जरा स्टेप राहिले. तर आता हे लास्टच्या खालच्या इथे फोटो इमेजचे त्याच्यावरती एक इंक इफेक्ट आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ब्रँडिंग अँड ऑप्शनवरती क्लिक करून लाईटनवरती जाऊन कलर एडर्स सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी याला सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ना सगळ्या लेयर्सला म्हणजे इंक इफेक्टचे जे जे लेयर्स आहेत तर त्या सगळ्या लेयर्सला लाईटनमध्ये जाऊन ते लाईटनर एडज हा इफेक्ट ॲड करायचा आहे ब्रँडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन. तर बघू शकता मित्रांनो, तर ॲड झाल्यानंतर ना अशा प्रकारे इथे जे आता तुम्ही ॲड केला नाही समजा नॉर्मल ठेवलं, इथे साईडला कसं ब्लॅक ब्लॅक दिसतं ना इथे, तर ते दिसू नये म्हणून हे करायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला ब्लॅक दिसायचं असेल तर तसंच राहू शकता. स्टेप 2चा पासवर्ड आहे 30 0030 हा पासवर्ड आहे मित्रांनो. जर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचे, तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जे या व्हिडिओमध्ये कोणतेही 5 कॉमेंट्स मी पिन म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो, आणि एक कॉमेंट पिन करणार आहे, त्यासाठी सर्वांनी पिन म्हणजे कॉमेंट नक्कीच करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.